Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
चिंचपाडा येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून विषबाधा, उपचारानंतर मुलींची प्रकृती स्थिर, तर एका मुलीला जिल्हा रुग्णालयात पाठविले. प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले चौकशीचे आदेश. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय वसतिगृहातील मुलींना विषबाधा झाल्याने नंदुरबार जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. बावीस मुलींना विषबाधा झाली असल्याचे सांगण्यात आले. यातील एकवीस मुलींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर एका मुलीची प्रकृती गंभीर असल्याने तिला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून विषबाधा झाली आहे. मुलींनी जेवण केल्यानंतर काही वेळात त्यांना मळमळ होऊ लागली. एकामागून एक बावीस मुलींना त्रास होत गेला. त्यांना तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले.
लोक कथा खतुमा मिलिन.
ता एकूण आखे त्र्याहत्तर है पेन बावीस पोरीन त्रास होय.
काल दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून बावीस मुलींना विषबाधा झाल्याची घटना घडली. सदर मुलींना जवळील विसरवाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर सर्व मुलींची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले.
त्यांना इथं तपासणीसाठी आणलं होतं. सध्या सगळ्या चांगल्या मुली सा- चांगल्या आहेत सध्या.
हम्म.
त्यांना अ, कोणी सिरियस नाही आहे.
अच्छा.
त्याच्यातल्या एका मुलीला थोडं अस्वस्थ वाटत होतं, म्हणून तिला थोडं ऑब्झर्वेशनसाठी सिव्हिल हॉस्पिटलला आपण पाठवलं आहे. पण ती तिची प्रकृती पण आता स्थिर आहे आणि उत्तम आहे.
नंदुरबार.
आणि बाकी बावीस अ, सगळ्या एकवीसच्या एकवीस सगळ्या मुलींचं चांगलं अंडर ऑब्झर्वेशन त्यांना ठेवलेलं आहे.
ठीक.
तर एकवीस मुलींवर विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. एका मुलीला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मुलींना रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर प्रकल्प कार्यालयातील अधिकाऱ्यांनी तातडीने भेट दिली. दरम्यान प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांनी या संपूर्ण प्रकरणाबद्दल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.